कातर खटावच्या मैदानामध्ये. दादा नमस्ते, काय सांगाल आजचा आनंद कसा आहे?
नमस्ते.
सलग चौथ्या मैदानामध्ये राजा अं, गुलालाचा मानकरी ठरलेला आहे, प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे.
कसा आनंद आहेच की हो आपल्याला, सर्वांनाच आहे आनंद.
हां.
कारण जे लोक जे येते ते राजासाठी ब- दुट्या बुडवून येते ती, पुन्हा काही रजा टाकून येते ती, दोनशे किलोमीटर वरनं येते ती.
बर बर. आज काय अनुभव आला, कोण कोण आलं होतं त्याला भेटायला?
लय जण लय जण आले होते आज असं.
बर बर बर.
हं.
आणि अं, परत एकदा असा जबरदस्त कमबॅक केलाय का एवढ्या चार मै चार मैदानामध्ये त्याने केलाय.
केलाय केलाय.
आजचा पायरा कसा जुळून आला होता काय?
पाय काय हा असंच जुळत्यात आता पैऱ्याचं काय म्हणजे लय अडचणी येत नाही त्या.
नाही अडचण येत नाही.
हा नाही ते येत अडचण.
जोडी कशी पळाली आजची?
चांगली पळाली, कारण आपण कसं आहे प्रत्येकाबरोबर पळायचंच आहे आपल्याला.
गाडी कोणी? हां आणि
जे वरची बैल आहे ती त्या समध्याबरोबर पळायचं आहे.
पळायची. आणि गाडी कोणी चालवली आज?
अच्युत अच्युत हा अच्युतच.
अच्युत नानाने. बरं बरं. आणि पळून आला की पहिलं तुम्ही त्याला मस्त असं ओलं हिरवं कणीस खायला घालताय, काय सांगाल त्याविषयी?
हा, घातलं पाहिजे ना, त्याच्या पोटाकडे बघितलं पाहिजे की हो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
का नुसतं आपल्यालाच बघून समजा चालेल का?
बरोबर आहे.
त्याचं समज बघाय पाहिजे, त्याच्यासाठीच हे ते न केलं तर आपण आहे, नाहीतर मग आपण काय आहे तेव्हा मग.
बर बरोबर आहे. दादा आज इतके वर्ष झालं तुम्ही ह्या नादात आहे, अं, कुठंतरी अं, जाणवतंय का की की पूर्वी केलेले कष्ट हे आज फळाला आले?
नाही नाही, कष्ट आले की फळाला आले की आपण मस्त आपण मस्त कस कस्ता खाल्ली त्याचे, पण त्यानं ते के- तेवढं करून दाखवलं त्यानं.
हां करून दाखवतो ना.
हा
आज जे प्रेक्षक आले होते दूरवरनं भेटायला, काय म्हणाले, कसं काय?
काय नाही, आज राजाने एक नंबर केला पाहिजे म्हणत होते.
बर बर बर.
हा आम्ही आहे इथं एक नंबर झा केलाच पाहिजे राजानं, काही करून केला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. मित्रांनो हे बघा क्षण आहेत. आणि आज तुमची टीम कशी काय, पोरं कशी काय म्हणतात, काय म्हणतात पोरांचं काय प्र
आ- आता पोरं सर्व आनंदित आहे, ते गुलालानं भरले ते समजे जे समजे आनंदात आहे ते पोरं आज.
हां हां. समज बरं चालतंय.
आज जग सलग आणि विशेष आनंद म्हणजे कसा आहे, आज एकादशीला आमच्या मालकाची म्हणजे बाबा मानेची मंडळी डिलिव्हरी झाली, मुलगा झालाय.
हां बर.
मग तो सकाळीच म्हणत होता आज राजाने एक नंबर केला पाहिजे.
बर बर. चिरंजीव झाला का आज?
हा झालाय त्याला.
बर बर बर. वा सुंदर असा एक.
हा मग आज तो बायको दवाखान्यात आहे त्याची, तरी तो आज इथं फडावा आलाय बघा.
बर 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 बर.
असं आहे ते, म्हणजे तो आनंदाचा क्षण बघा किती आलाय.
आणि त्यात अं, एकादशी आज.
एकादश आहे आज.
बरं.
हा म्हणून तो मोठा आनंद आहे.
असाच आपला राजा एक नंबर करत राहू. तुम्हाला शुभेच्छा दादा, धन्यवाद.
Thank you.
दादा नमस्ते, काय सांगाल आजच्या राजाच्या आणि अं, अर्जुनच्या जोडीच्या विषयी?
नमस्कार. नाही, गाडी एक नंबर पळाली.
हां
गट सेमी फायनल एक नंबर गाडी पळाली. काही सुद्धा म्हणजे एवढा आनंद वाटलाय.
हां
आज सलग चार मैदानात अं, एक नंबरचा मानकरी आपला राज आहे.
बर
त्याच्यामुळं जेवढं आम्ही एवढं खुश आहे त्यापेक्षा आमचं पूर्ण गाव, संपूर्ण घरनिकी गाव आणि जेवढे फॅन फॉलोइंग आहेत महाराष्ट्रातले तेवढे सगळे खुश आहेत, खुश आहेत हो.
सगळेच खुश आहेत. आणि आज अ, अच्युत ड्रायव्हरनी कशी गाडी पळवली?
अच्युतच एक समीकरण झाले आपल्याला की जिथं राजा आहे तिथं अच्युत आहे आणि जिथं अच्युत आहे तिथं आपल्याला गुलाल आहे.
हां. बर बर बर
त्याच्यामुळे आता काय आम्हाला टेन्शन नसतं, जिथं अच्युत आला का तिथं राजाला गुलाल फिक्स झाला हे आम्ही आता समजून घेतले.
सगळीकडनं जबरदस्त अशी चर्चा आहे. सलग चार मैदान गुलाल करणं प्रथम क्रमांकाचा, हे म्हणजे एक अ, कुठेतरी
हो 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 हो. कोणत्याही आशेने आम्ही येत नाही की एक नंबरच करणे आशेने कधी नसतोय आपण, फक्त आपला बैल गुलालात राहावा एवढीच इच्छा असते आणि त्या हिशोबाने आपण मैदानात येत असतोय.
हं.
आणि तुमच्यासारख्या लोकांचं हे सहकार्य असते आपल्याला, प्रत्येक वेळी प्रेम असते तुमच्यासारख्या लोकांचं, म्हणून आम्हाला आज हे यश आहे.
हं. चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.